Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस मंगळवारी भारतीय जैन संघटनेच्या Arts Science and Commerce College, Wagholi, Pune इथं महाराष्ट्र भूगोलशास्त्र परिषदेच्या नवीन कार्यकारिणीच्या सभेत प्राचार्य डॉक्टर एस आर चौधरी यांची पुढील पाच वर्षांसाठी अध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्याप्रसंगी माजी अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब गोफणे कराड यांच्या हस्ते शुभेच्छा तसंच सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र भूगोलशास्त्र परिषद ही महाराष्ट्रातील भूगोलशास्त्रज्ञ, प्राध्यापक, शिक्षक तसंच अभ्यासकांची संस्था आहे. या संस्थेचे एकूण एक हजारपेक्षा जास्त आजीव सदस्य आहेत. या संस्थेद्वारे भूगोलशास्त्रातील विविध विषयांवर कार्यशाळा, व्याख्यानं, चर्चासत्रे आणि परिषदा आयोजित केल्या जातात. या संस्थेद्वारे महाराष्ट्र भूगोलशास्त्र संशोधक पत्रिका वर्षातून दोन वेळा प्रसिद्ध केली जाते. त्यात संशोधनपर निबंध प्रसिद्ध केले जातात. त्यातून भूगोलशास्त्राच्या विविध पैलूंवरील संशोधन आणि विविध अभ्यासक्रमांना प्रोत्साहन दिलं जातं. प्राचार्य डॉक्टर चौधरी यांची परिषदेच्या अध्यक्षपदी दुसऱ्यांदा निवड होत आहे. याआधी दोन हजार पाच ते दोन हजार पंधरा या काळातही महाराष्ट्र भूगोलशास्त्र परिषदेच्या अध्यक्षपदी ते विराजमान होते. संपूर्ण महाराष्ट्रात चालणारा शैक्षणिक कार्य महाराष्ट्र भूगोल परिषद ही महाराष्ट्रातील भूगोलशास्त्रज्ञांची एक संस्था आहे. ही संस्था भूगोलशास्त्राच्या क्षेत्रात संशोधन, शिक्षण आणि जनजागृतीसाठी काम करते. विजय पाटील, Daksh Police News, Amalner.